नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
रिक्शा भाडे 150-200 रुपयावर, रिक्षा चालकावर नियंत्रण ठेवण्याची सुराज्य अभियानाची मागणी. पंढरपुरात शहरी बस वाहतूक नसल्यामुळे बस स्थानक आणि रेल्वे स्थानकावरून श्री विठ्ठलाच्या दर्शनाला येण्या जाण्यासाठी रिक्षा हाच एकमात्र पर्याय भाविकापुढे आहे. यासाठी रिक्षा मीटरनुसार बसस्थानकावरून 30 रुपये तर रेल्वे स्थानकावरून 50 रुपये भाडे आकारणे आवश्यक असताना अनुक्रमे 150 ते 200 रुपये भाडे आकारून वारकऱ्यांची लूटमार केली जात आहे. सर्वसामान्य वारकऱ्यांची उघडपणे होत असलेली ही आर्थिक लूट रोखण्यासाठी राज्य प्रादेशिक परिवहन विभागाने कारवाई करणे अपेक्षित आहे. या प्रकाराकडे लक्ष घालून पंढरपूरसह अन्य तीर्थक्षेत्री होणाऱ्या भाविकांची आर्थिक लूटमारी रोखण्यासाठी तातडीने उपाययोजना काढावी, अशी मागणी सोलापूर हिंदू जनजागृती समितीच्या सुराज्य अभियानाचे सोलापूर जिल्हा समन्वयक दत्तात्रय पिसे यांनी सोलापूर सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय तिराणकर यांच्याकडे केली.
मी दत्तात्रय पिसे. आज स्वराज्य अभियानाच्या अंतर्गत आम्ही माननीय RTO Solapur यांना निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की पंढरपूरमध्ये स्थानिक बस सेवा नसल्यामुळं सर्वांना रिक्षाशिवाय पर्याय नाही आणि वारकरी लांबून महाराष्ट्रभरातून आलेले भक्तगण आणि स्थानिक नागरिकांना अनेक रिक्षा चालक अव्वाच्या सव्वा दर आकारून आर्थिक लुटमार करत आहेत. या संदर्भात आम्ही मागणी केलेली आहे की तिथे अनेक ठिकाणी बस स्टँड, मंदिर आदी भागामध्ये की किती दर असावेत याचे फलक लावावेत आणि जर अधिक जर कोणी दर आकारत असेल तर त्याविषयी तक्रार कुठे करायची याचा संपर्क क्रमांक तिकडे त्यांनी प्रकाशित करावा, जेणेकरून लोकांना तिकडे तक्रार देता येईल. याच्यासोबत आम्ही ही मागणी केलेली आहे की जर प्रिपेड रिक्षा जर सुरू करता आली तर अधिक लाभदायक होईल, लोकांची आर्थिक पिळवणूक होणार नाही. जनतेनं सुद्धा या संदर्भात अन्याय सहन न करता तक्रार कराव्या आणि तक्रारीची वाट न बघता RTO साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की प्रशासनानं स्वतःहून तिथे तपासणी करावी आणि कारवाई करावी, हे प्रशासनाचं प्रथम कर्तव्य आहे, अशी आम्ही मागणी केलेली आहे. आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळालेला आहे. मी दत्तात्रय पिसे, सुराज्य अभियान. धन्यवाद.
यावेळी राजेंद्र पलनाटी व किशोर पुकाळे उपस्थित होते.